Ashadhi एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत 4 महिन्यांच्या काळाला चातुर्मास असं म्हणतात. या काळात अनेक व्रतवैकल्य केली जातात आणि या प्रत्येक व्रताची कहाणीही असते. श्रावण महिन्याचंच उदाहरण घ्या ना. श्रावण महिना म्हणजे जणू श्रवणाचा अर्थात ऐकण्याचा महिना. आपल्याला कॅलेंडरमधल्या तारखांची सवय असते, पण वारांचं महत्त्व या श्रावण महिन्यातच कळतं. श्रावणी सोमवारपासून रविवारपर्यंत प्रत्येक वाराची कहाणी सांगितली गेली आहे. या कहाण्या आजही आपल्याला अगदी गुंगवून टाकतात. एक आटपाट नगर होते अशी सुरू होणारी कहाणी एकदा सुरू झाली की आपण त्या गोष्टीत अगदी रमून जातो. मुळात गोष्टी ऐकायला आपल्याला आवडतंच, त्यात या गोष्टीत सहजपणे अगदी आयुष्याविषयी, माणसांच्या स्वभावांविषयी, नातेसंबंधांविषयी काय काय सांगितलेलं असतं. उतू नये मातू नये, घेतला वसा टाकू नये, हे संस्कार या कहाण्या आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. काय त्या जुन्या कहाण्या, आवडती राणी काय, नावडती राणी काय, आता या गोष्टीत काही अर्थ आहे का असं कदाचित कोणाला वाटेलही. पण या गोष्टी कोणी एका लेखकाने किंवा लेखिकेने लिहिलेल्या नाहीत. या कहाण्या कशा तयार झाल्या असतील ते माहीत नाही, पण तरीही काळाच्या पलीकडे जाऊन ती तुमची माझी गोष्ट आहे. त्यातला अनुभव आजही आपल्याला जवळचा वाटतो. ती श्रावणी शुक्रवारची भावा बहिणींची गोष्ट आठवते का तुम्हाला? बहीण गरीब म्हणून भाऊ तिचा अपमान करतो, तिला भरल्या ताटावरून उठवतो. बहिणीला खूप वाईट वाटतं, पण ती काही बोलून दाखवत नाही. पण दिवस सारखे थोडेच राहतात. बहीण देवीचं व्रत करते आणि मग तिचे दिवस पालटतात. आता ती श्रीमंत होते. यावेळी भाऊ तिला आग्रहाने जेवायला बोलवतो. आता ती त्याच्या स्टेटसला साजेशी अशी असते ना, ती जेवायला बसते पण स्वतः जेवत नाही. मग काय करते? ताईने आपली शालजोडी काढून बसल्या पाटावर ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शाल जोडीनं उकडत असेल म्हणून काढली असेल. नंतर ताई आपले दागिने काढू लागली, बसल्या पाटी ठेवू लागली. भावाने विचार केला, जड झाले असतील म्हणून काढत असेल. तर ताईने भात कालवला, मोठा असा घास केला आणि तो उचलून सरीवर ठेवला. भाजी उचलून ठुशीवर ठेवली, लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवला, जिलबी उचलून मोत्यांच्या सरीवर ठेवली. भावाने विचारलं, अगं ताई काय करतेस? ती म्हणाली, मी करते हेच बरोबर आहे. ज्यांना तू जेवायला बोलवलंयस त्यांनाच मी भरवतीये. भावाला काही समजेना. त्याने तिला पुन्हा सांगितलं, अगं ताई तू जेव आता. तिने सांगितलं, दादा हे माझं जेवण नाही, या दागिन्यांचं जेवण आहे.
इतकं केल्याबरोबर भाऊ मनात ओशाळला. तसाच उठला, बहिणीचे पाय धरले, झाल्या अपराधाची क्षमा मागितली आणि बहिणीने क्षमा केली. नंतर ती दोघं जण अगदी पोटभर जेवली, मनातली अढी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले आणि भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीनं तिला समर्थ करून आनंदी केलं. तसं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करू दे. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आता या गोष्टीतली बहीण ज्या प्रकारे भावाच्या डोळ्यात अंजन घालते आणि त्याचे डोळे उघडतात, तो अनुभव किती विलक्षण आहे. ही गोष्ट कधीतरी शिळी किंवा आउटडेटेड होईल का? बरं, भावा बहिणींचं नातं कसं असावं हेही या गोष्टीत सांगितलंय. भांडणं होतात पण ती मिटवायची, आढी दूर करायची हेही महत्वाचं. तशीच ती श्रावणी सोमवारची खुलभर दुधाची गोष्ट. ऐका परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधाने भरावा. परंतु हे घडावं कसं? मग प्रधानाने युक्ती केली, दवंडी पिटवली. सर्व गावातल्या माणसांनी आपल्या घरचे दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या पूजेला यावे हो. घरोघरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेना. घरातलं दूध, गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा काही भरला नाही. दुपारी चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं आपल्या घरचं कामकाज आटपलं, मुलांना खाऊ पिऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना खाऊ घातलं, त्यांचा आत्मा थंड केला आणि मग आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंधफूल घेतलं, 4 तांदळाचे दाणे घेतले, 2 बेलाचे पान घेतले आणि खुलभर दूध घेतलं. बाईनं मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं आणि देवाची प्रार्थना केली. जय देवा महादेवा, नंदिकेश्वर राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर म्हणजे वाटीभर दुधाने तो भरणार नाही, पण मी आपली हे दूध भक्तिभावाने तुला अर्पण करते आहे. असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं. पूजा करून ती मागे परतली आणि इकडे काय चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. हे गुरुवानं पाहिलं, राजाला कळलं. राजाने तिचा शोध घेतला, परंतु तिचा काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं शिपाई देवळात बसवले, तरी शोध लागेना. मग तिसऱ्या सोमवारी राजा स्वतः बसला. म्हातारी आली त्यावेळेस गाभारा भरला आणि राजाने तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभय वचन दिलं आणि मग तिला विचारलं की हे कसं झालं.
तिने कारण सांगितलं, राजा तुझं काय चुकलं? तुझ्या आज्ञेमुळे वासरांचे मुलांचे हाल झाले, हे देवाला नाही आवडलं, म्हणून गाभारा भरला नाही. आणि याला युक्ती काय करावी, तर आधी मुलांना वासरांना दूध पाजावं, घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा, मग देवाला दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देव संतुष्ट होईल आणि मग त्याचा गाभारा भरेल. या गोष्टी आपल्याला ठाऊक असणाऱ्या, त्या त्या निमित्ताने आपण आई आजीकडून ऐकलेल्या असतात. या लहानपणी ऐकलेल्या गोष्टी आयुष्यभर सोबत करतात, त्यांचे नवीन नवीन अर्थ कळत राहतात. पण काही गोष्टी आपल्याला ठाऊक नसतात. ही अशीच एक गोष्ट रक्षाबंधन विषयीची. विष्णूने वामन अवतार घेऊन बळीराजाकडे 3 पावलं जमीन मागितली. 2 पावलातच वामनाने पृथ्वी आणि स्वर्ग व्यापला होता आणि तिसरं पाऊल ठेवायला त्याला जागाच उरली नाही. तेव्हा बळीराजाने आपले मस्तक पुढे केले आणि त्यावर पाय देऊन वामनाने बळीराजाला पाताळात ढकलले. ही कथा आपल्याला सगळ्यांना ठाऊक असते. पण तुम्हाला हे ठाऊक आहे का की पूर्वीच्या काळी मंत्री सुद्धा राजाला राखी बांधत असत. राखी बांधताना मंत्री ज्या मंत्रांचा उल्लेख करीत असे त्यातही बळीचा उल्लेख असे. तो श्लोक किंवा मंत्र असा: येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वाम अभिबंधामी रक्षेमा चल माचल. ज्या धाग्याने असुरांचा राजा बळी जिंकला तोच धागा मी तुला बांधतो आहे, तू माझे रक्षण कर. या श्लोकामागे सुद्धा एक कथा आहे. वामनाने कपटाने बळीराजाला पाताळात ढकलल्यावर बळीने त्याला आपला द्वारपाल म्हणून नेमलं. ही एक प्रकारे त्याने वामनाला केलेली शिक्षाच होती. पण हा वामन म्हणजे नेमका कोण हे अजूनही बळीराजाला कळलं नव्हतं. आणि इकडे विष्णू सापडत नाही म्हटल्यावर जगामध्ये हाहाकार माजला आणि सगळे देव विष्णूचा शोध घेऊ लागले. अर्थातच लक्ष्मी सुद्धा विष्णूच्या शोधात होती. ती त्याला शोधत शोधत पाताळात पोहोचली. तिने बळीराजाला आपला भाऊ मानलं. त्यांच्या भेटीचा दिवस हा रक्षाबंधनाचा होता. तिने त्याला राखी बांधली. बळीराजाने विचारलं, तुला भेट म्हणून काय देऊ? तेव्हा तिनं सांगितलं की तू ज्याला द्वारपाल म्हणून नेमलं आहेस त्या वामनाला मुक्त कर, तो माझा पती आहे. आणि मग बळीराजाला विष्णू आणि लक्ष्मी यांनी मूळ रूपात दर्शन दिलं. आता या कथेची गंमत बघा. कथा आहे रक्षाबंधनाचीच, पण ह्यात एका अर्थी लक्ष्मीने विष्णूचं रक्षण केलं आहे. अनेकदा या अशा कहाण्यांमधून स्त्रीविषयी असे खूप सर्वसाधारण विचार मांडलेले असतात हे मान्य आहे, पण स्त्रीची क्षमता, तिचं सामर्थ्य सांगणाऱ्या ह्या अशा कथाही आहेत. ती रक्तबीजाची गोष्ट तुम्हाला माहित आहे का?
एक तो असा राक्षस होता की त्याच्या रक्ताचा थेंब जमिनीवर सांडला तर त्याचा पुन्हा जन्म होत असे. त्यामुळे त्याला मारणे हे केवळ अशक्य होते. तर देवीने काय केलं? देवीने रौद्र रूप धारण केलं. तिने रक्तबीजाचे रक्त जमिनीवर सांडू दिले नाही, तर ते स्वतः प्राशन केले. तिचे हे महाकालीचे रूप पाहून अगदी देवही चकित झाले. दुर्दैवाने रक्तबीजासारख्या असुराला मारून महाकालीचं रूप घेण्याची वेळ आजही आली आहे. चातुर्मासातल्या गोष्टी आपण ऐकल्या. या कहाण्यांमध्ये तेव्हाचे संदर्भ, तेव्हाची परिस्थिती वेगळी होती आणि आता ती वेगळी आहे. पण या गोष्टींमधून आपण चांगले संस्कार आजही घेऊ शकतो. या कहाण्यांमधलं स्त्रीचं कुठलंही रूप पहा, देवी, राणी, आई, पत्नी, बहीण, कन्या किंवा कोणीही, स्त्री प्रभावी असते आणि तिचं मन आणि तिचा मान राखणं हा आपला संस्कार आहे. आज स्त्रीच्या सुरक्षिततेचा प्रश्न खूप गंभीर स्वरूप धारण करतो आहे. आजूबाजूला घडत असलेल्या भीषण घटनांनी आपण सगळेच व्यथित आहोत. अशा वेळी अन्यायाविरुद्ध मिळून उभं राहण्याचं धैर्य आपल्याला लाभो आणि पुढची पिढी संस्कारक्षम करण्यासाठी त्यांना चांगलं वाचायची, पाहायची, बोलायची, चांगला विचार करण्याची आणि चांगलं निर्माण करण्याची सवय लावू. आजच्या नवीन पिढीला Incredible मराठीचे भाग नक्की दाखवा आणि त्यासाठी Madhura Welankar - Satam ही माझी यूट्यूब वाहिनी, तिला पसंती द्या, प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नव्या गोष्टीसह.